नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे सविता आणि स्वागत आहे तुमचं Savi's lifestyleच्या व्लॉग्समध्ये. मी मीशोवरून ना हेअर रिमूव्हल वॅक्स किट मागवलेला आहे आणि त्याचाच रिव्ह्यू बघणार आहोत आपण आज. तर हे कोम्बो किट आहे हेअर रिमूव्हल वॅक्सचं. त्याच्यामध्ये हा एक क्लिनिंग स्पंज आहे, त्याच्यानंतर हे वॅक्स हिटिंग मशीनसुद्धा आहे त्याच्यासोबत. इथं ऑन ऑफचं बटन आहे. त्याच्यानंतर ह्याच्यासोबत आपल्याला भेटलेले आहेत वॅक्स स्ट्रीपसुद्धा भेटलेले आहेत. मला वाटतं 40 स्ट्रीप्स आहेत आणि क्वालिटी तर मला चांगली वाटली. तर याचा शॉर्टसुद्धा मी आधीच अपलोड केलेला आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि हे पहा, पिल्लूलासुद्धा व्हिडिओमध्ये यायचं होतं. त्याच्यानंतर हा नाईफसुद्धा भेटलेला आहे वॅक्स स्प्रेडिंग करण्यासाठी. आणि या कॉम्बोमध्ये ना दोन टाईपचे वॅक्स आहेत, जे की एक आहे चॉकलेट वॅक्स, 750 ग्रॅमचे दोन्ही डबे आहेत आणि ॲलोवेरा वॅक्स. आता हे मी कोम्बो मागवलेला आहे. तुम्हाला जर सेपरेट पाहिजे असेल ना तर ते सुद्धा भेटून जाईल, म्हणजे चॉकलेट वॅक्सचं फक्त कोम्बो किंवा ॲलोवेरा वॅक्सचा सुद्धा कोम्बो तुम्हाला भेटून जाईल. तर पार्लरमध्ये ना वॅक्सचे रेट आपल्या महिलांना माहीतच आहेत, भरपूर आहेत. आणि तुम्हाला जर म्हणजे पॉसिबल असेल घरात तुमच्या तुम्हाला वॅक्स करणं, तर खरंच हे किट खूप उपयोगी पडणार आहे महिलांसाठी. त्याच्यानंतर आता ह्या स्ट्रीपची क्वालिटी तर मला खरंच चांगली वाटली. त्याच्यानंतर नाईफ पण ठीक आहे, पण हे स्पंज तर अगदी साधा दिलेला आहे त्यांनी, क्वालिटी अजिबात चांगली नाही आहे स्पंजची. पण ठीक आहे, स्पंज नसला ना तरी आपण रुमाल वगैरे घरच्या घरी वापरू शकतो, सॉफ्ट एक कॉटन रुमाल वगैरे. आता आपण हे वॅक्सचे डबे खोलून पाहूयात. तर हे आहे चॉकलेट वॅक्स, जे की 750 ग्रॅमचे दोन्ही डबे आहेत, म्हणजे एक डबा 750 आणि ॲलोवेराचा पण एक डबा आहे तो 750 ग्रॅमचाच आहे. तुम्हाला जे म्हणजे वापरायचं असेल ना ते वापरू शकता. तर आता मी ना चॉकलेट वॅक्स वापरून बघणार आहे. ॲलोवेराचा डबा मी झाकण लावून ठेवून देणार आहे. आणि पाहू शकताय कन्सिस्टन्सी थोडी थिक असते. आपण आता हे हीटिंग केल्यानंतर मला वाटतं याची कन्सिस्टन्सी थोडीशी पातळ अशी होईल. तर हे वॅक्स हीटिंग मशीनमध्ये मी थोडंसं वॅक्स काढून घेते. वॅक्स थोडंसं खूपच चिकट असतं, त्याच्यामुळे व्यवस्थित थोडंसं हे करा, नाही तर घरात वगैरे सगळीकडे पसरलं ना तर मुंग्या वगैरे येतात, त्याच्यामुळे वॅक्स व्यवस्थित टाका. आता मी इथं स्विच ऑन केलेलं आहे आणि पाहू शकताय म्हणजे हे जे मला वॅक्स हिटिंग मशीन आहे रिसीव झालेलं ते तरी चांगलं निघालेलं आहे. पाहू शकता वॅक्स व्यवस्थित मेल्ट झालं आहे त्याच्यामध्ये. आणि तुम्ही रिटर्नसुद्धा करू शकता, जर चांगलं नसेल ना हे वॅक्स हिटिंग मशीन तर तुम्ही रिटर्नसुद्धा करू शकता. त्याच्यामुळे मी एक 2-4 दिवसातच बघूया म्हणून हे वापरून बघणार आहोत. तर मी वॅक्स करून बरेच दिवस झालेले आहेत आणि आधी पहिल्यांदा हातावरतीच ट्रायल करूया. तर सुरुवातीला ना आपल्याकडे जी आपण टाल्कम पावडर म्हणजे चेहऱ्याला लावायची पावडर असते ना आपल्याकडे, ती पूर्ण हाताला लावून घ्यायची, म्हणजे आपले वॅक्स करताना हेअर्स आहेत ना ते इझिली रिमूव्ह होतात. तर एक स्ट्रीप मी इथं वापरून बघितली आणि खरंच खूप छान म्हणजे एकदम स्मूथ वाटते स्किन आणि हेअर तर खूप छान व्यवस्थित असे रिमूव्ह होतात. वॅक्स व्यवस्थित हीट करायचं, स्पॅच्युला किंवा ही नाईफ आहे ना त्याच्यावरती थोडं वॅक्स घ्यायचं. अगदी गरम घेऊ नका, नंतर तुमची स्किनवरती ना फोड येतील, भाजेल स्किन. आणि थोडंसं फुंकर मारायची आणि अशा प्रकारे वॅक्स जे आहे ना व्यवस्थित असं आपल्या स्किनवरती स्प्रेड करायचं. आणि पटकन आपली जी वॅक्स स्ट्रिप्स याच्यासोबत भेटलेली आहे ना ती याच्यावरती अशा प्रकारे पलटी मारायची आणि थोडंसं घासायचं, म्हणजे जी स्ट्रीप आहे ना ती वॅक्सला व्यवस्थित चिपकेल. आणि हेअर आपले ज्या डायरेक्शनला डाऊनवर्ड डायरेक्शनला आहेत ना त्याच्या अपोजिट साईडने ही स्ट्रीप अशा प्रकारे ओढायची. आणि पाहू शकता सगळे हेअर्स अगदी इझिली रिमूव्ह झालेत. आणि वॅक्स व्यवस्थित म्हणजे मेल्ट करून ना थोडंसं थंड करून स्किनवरती लावा, नाहीतर स्किन पोळण्याची वगैरे शक्यता असते. आणि छान असं पूर्ण हेअर्स रिमूव्ह झालेत, अजिबात म्हणजे कुठं राहिले नाही आहेत. आणि अशा प्रकारे तुम्ही पूर्ण बॉडी वॅक्स म्हणजे अंडर आर्म्स, हातांचं, पायांचं वॅक्सिंग करू शकता. आणि घरच्या घरी 350 रुपयाला हे वॅक्स किट भेटलेलं आहे. तुम्हाला वर्षभर मला वाटतं हे वॅक्स पुरून जाईल. आणि मला तर अगदी खरंच खूप छान वाटली ही वॅक्स किटचा कोम्बो जो आहे मीशोवरून मागवलेला ना, स्वस्तात मस्त आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही उजव्या हातानं डाव्या हाताचं वॅक्स इझिली करू शकता किंवा तुमच्या घरी कोण मदतीला वगैरे असेल ना त्यांची मदत घेऊनसुद्धा तुम्ही वॅक्स करू शकता. आणि डिफरन्स पहा, मी एका हाताचं वॅक्स केलेलं आहे आणि स्किनचं पाहू शकता अगदी स्मूथ दिसत आहे वॅक्स केलेली स्मूथ स्किन. आणि महत्त्वाचं म्हणजे वॅक्स केल्यानंतर ना पाण्यानं स्वच्छ क्लीन करायचे हात आणि मॉइश्चराईज करायला अजिबात विसरायचं नाही, नाहीतर स्किन इरिटेशन होतं. त्याच्यामुळे वॅक्सिंग करून झालं ना मॉइश्चरायझर लावायला अजिबात विसरायचं नाही. आणि अशा प्रकारे मी वॅक्स केलेला आहे. खरंच खूप उपयोगी वस्तू आहे महिलांसाठी. तुम्हाला याची लिंक पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये लिंक प्लीज टाईप करा, मी लिंक देईन. चला मग व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि माझे हे व्हिडिओ जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. चला पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.